तर हे माटाची भाजी आहे, तर अशी छान वापरून घ्यायची. आपली तांदूळाची भाजी कशी करतो तसे, आणि खूप छान लागते खायला. आणि ह्या भाज्या शक्यतो विकत भेटत नाहीत, कारण रानात असतात, ह्याला कोण तोडणार कोण आणणार. तर अशी छान आणि खरंच खूप छान लागते बाजरीची भाकरी बरोबर, अगर ज्वारीच्या भाकरी बरोबर पण. आणि आमच्यात सगळ्याला आवडते माटाची भाजी. आम्ही असं रानात गेलो ना, आमच्या इथं आहे रान भरून, तिथं कडेला गेले तिथं काल दिसली मला, मग मी काल आणली माटाची भाजी. तर आता त्याला ना फोडून लसूण टाकायचा, छानपैकी लाल होऊन द्यायचा. बघा, तर कुणाकुणाला माटाची भाजी आवडती. तांदूळसा पण भेटतो, पण शक्यतो कमी भेटतो तांदूळसा. तर तांदूळसाची पण भाजी खूप छान लागते खायला, माटाची पण भाजी खूप छान लागते. आमच्या पोरांना असल्या पालेभाज्या खूप आवडतात आणि खातात पण. फक्त काय आवडत नाही माहिती का, चुका पालकाची भाजी खात नाहीत.
पालक.
पालकाच्या पुऱ्या खात्यात पण पालकाची भाजी खात नाही. तर आता ही छान वापरून घेतली आपण, हिला थोडं गार पाणी टाकून पिळून घेऊया, कारण भाजते ते हाताला. भाजल हाताला देतो.
नाही.
आणि गरम गरम बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी. अरे नको टाकू, कॅमेरा धरतो नीट हाय का. पाणी काय गरज आहे का त्याची, गरम आहे ही. तर ही भाजते, लसूण आपला लाल होत तर पिळून घेते मी. मकाच्या भाकरी केलेल्या आहेत टोपल्यात. सकाळ सकाळ पटकन स्वयंपाक करून घेतला. आज पण पोरांना सुट्टी आहे, है का दीदी?
हम्म.
तर सकाळ सकाळपासून जय श्रीराम जय श्रीराम. ही छोटी छोटी पोरं फिरतात आपले झेंडे बेंडे घेऊन आमच्या वस्तीने आता खेळायला. आज काय त्यांना सुट्टीच आहे, मज्जा वाटते. तर अशी छान पिळून घेतली बघा, ही अशी टाकली मी.
माझी सायकल नीट करायला टाकली.
हा टाकली ना, अशी छान असं घेतलं.
उद्या मम्मी न्यायला ये.
आणि झालं आता एवढी भाजी करून टाकली. एक काम फक्त दिशी. तर का नाही तुला असं धरावं वर जरा थोडं. हां, तर छान अशी केलेली आहे माटाची भाजी. तर मीठ राहिले टाकायचं, आपलं मीठ नाही टाकलं. तर मीठ का नाही टाकायचं लगेच, मीठ टाकलं की पाणी सुटतं, कारण आपण ही भाजी वाफलून घेतलेली आहे, त्यामुळे मीठ जरा थोडंसं थोड्या वेळ नाही टाकायचं, लगेच टाकायचं नाही. काय होतं काय माहिती का, टाकलं ना लगेच त्याला ते पाणी सुटतं. आधीच आपली ही भाजी शिजलेली असती, त्यामुळे थोड्या वेळानं टाकायचं, जरा सुकून झालं टाकायची तर छान लागते. तर दीदी आमची पहिल्यांदा आता अर्धी भाकरी घेणार आणि आज माटाची भाजी सकाळ सकाळ खाणार. खाणार का नाही सांग?
नाही.
का का काय नाही खाणार का नाही सांग माठाची भाजी?
नाही.
नाही, कशी खाणार नाही? आज भाजी दुसरी काय करणार नाही मी, खाते दीदीला आवडते भाजी. आणि अशी छानपैकी माठाची भाजी.
कसली असते ती? कुठे आहे अजून?
नाही, एवढीच आहे. आणि इथं बाजरीच्या भाकरी, मकाच्या भाकरी केलेल्या आहेत. आणि इथं रवा केलता तिला सकाळ सकाळ खायला, म्हणजे रवा दे करून मम्मी. चला आता अशी भाजी छान झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यात मीठ टाकूया. मीठ टाकू, मीठ. आता पाणी सुटत नाही, थोडंच मीठ टाकू, कारण भाकरीत मीठ टाकलेलं आहे मी. खारट लागल भाजी. बघा किती छान भाजी. आज ते नाही, आज त्यांना सकाळ सकाळ भाडं गाडीचं गेलेत ते. त्यांना पण असल्या पालेभाज्या खूप आवडतात, कारण पहिल्यापासून आमचं आत्या कामाला जायच्या रानात, तिथं तिथं घरी शेतात, त्यामुळे असल्या भाज्या असायच्या. आणि पोरांना मिठाच्या भाज्या खाऊ घातल्या, त्यामुळे ते पण खात्यात. आणि हे आमचे दोन पोर आहेत ते पण खातात सगळे छान. तर तुम्ही पण खात जा असल्या पालेभाज्या, चांगलं असतं खाल्लेलं. शक्यता ही खायला नको म्हणतात आता असलं काय पण.